बहुउद्देशीय तिरळे कुणबी संघ नागपूर आणि जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज सेवा समिती विदर्भ प्रदेशद्वारा भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांच्या आर्थिक उन्नतीत भर पाडण्याच्या उद्देशाने आणि याकरता शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्री द्वारकाधीश महानुभाव मंदिर गादा येथे हा मेळावा संपन्न होणार आहे. तरी आपण या कार्यक्रमातील शासकीय योजनांची माहिती जाणून घेण्याकरता आपण व आपल्या गावातील व शेजारी गावातील लोकांना माहिती देऊन या कार्यक्रमात उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय जनसुराज्य पार्टीचे राजेश काकडे यांनी केले आहे.
सर्व शेतकरी बंधूंनो, आपणास माझा जय जवान जय किसान. येणाऱ्या सतरा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता द्वारकाधीश महानुभाव मंदिर गादा तहसील कामठी येथे भव्य शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात येणार आहे. हा मेळावा घेतेवेळी आम्ही बहुउद्देशीय तिरळे कुणबी संघ तसेच जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज सेवा समिती यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्णपणे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी आपली शेती परंपरागत पद्धतीने व आधुनिक पद्धतीने जैविक शेती व इतर शेती कशी काय छान पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल त्या संबंधाचे मार्गदर्शन येणारे जे मार्गदर्शक असतील ते त्या क्षेत्रातले प्रमुख मार्गदर्शक असतील. ते शेतीवर कुठलं पीक घ्यावं, कोणतं पीक घ्यावं, व्यावसायिक दृष्टिकोनातून त्याचं महत्त्व आणि त्याचसमोर बाजारपेठ या संबंधाने माहिती देण्याचं काम ते करतील. तसेच शासन, केंद्र शासन, राज्य शासन यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी ज्या सबसिडीच्या योजना आहेत, ज्या शासकीय योजना आहेत, त्या कोणत्या योजना आहेत आणि त्या शेतकऱ्याला कशा प्राप्त होऊ शकतात आणि शेतकरी आपला आर्थिक फायदा कसा काय करून घेऊ शकतो या संबंधाची माहिती आपणापर्यंत पोहोचवायची आहे. करिता हा मेळावा घेण्यात येतो आहे. हा मेळावा घेत असताना आपण जास्तीत जास्त संख्येने यावं आणि जास्तीत जास्त संख्येने आल्याने आपल्याला याचं ज्ञान प्राप्त होईल, जेणेकरून आपल्या शेतीचे विशेष ज्ञान होईल आणि आपल्याला शासनाच्या योजनाविषयी ज्ञान प्राप्त होईल. तसेच आम्हाला असं वाटते की आमचा शेतकरी हा ऊन, वारा, पाऊस याच्या खाली राहून आपली स्वतःची उपजीविका करत असताना तो सर्व लोकांना त्यांना कडधान्य व लागणारं जेवण भोज लागणारं साहित्य हा सर्वांना पुरवत असतो. त्याच्या या शेतीच्या प्रयोगामुळे आम्ही सर्व व्यवस्थित आहार घेऊ शकतो. याच शेतकऱ्यांची पाठ कोणी थोपटावी, या शेतकऱ्याला कोण सन्मानित करा कोणी सन्मानित करावं, या शेतकऱ्याला सुद्धा मान सन्मान आहे. त्या मान सन्मानाला उंचवण्याचं काम करण्याचं काम पोलीस पाटील संघटना नागपूर जिल्हा व तुकाराम महाराज सेवा समिती नागपूर यांच्या वतीने शेतकऱ्यांचा सत्कार सोहळा, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये वावरत असताना ऊन वारा पाऊस पाऊस झेलून आपली शेती परंपरागत, जैविक व आधुनिक या पद्धतीने चांगली केली आहे आणि उत्पन्न चांगले कमवले आहे, अशा शेतकऱ्यांचा सन्मान करणे ही आमची बाब आहे. तसेच जे शेतकरी शेतात वावरून वापरून स्वतःला झटवून आपल्या मुलाला त्यांनी या देशाकरता शिक्षण, आरोग्य आणि खेळ व इतर बाबीमध्ये यशस्वी केलं आहे, अशा यशस्वी करणाऱ्या माता-पिता शेतकऱ्यांचं स्वागत करणे हे सुद्धा आमचे आम्ही कर्तव्य समजतो. तसेच जे शेतकरी आपल्या त्यांचे मुलं त्यांनी राष्ट्राकरता खेळण्याकरता खेळामध्ये समोर आले आहेत आणि त्यांनी आपले पुरस्कार पदक प्राप्त केले आहे, अशा शेतकऱ्यांचं स्वागत सत्कार करणे हे आमची जबाबदारी समजतो. याकरता मी आपणास आव्हान करतो की येणाऱ्या सतरा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता द्वारकाधीश महानुभाव मंदिर गादा येथे तहसील कामठी गुमथळा ते अजनी रोड या मार्गावर हे गाव आहे, या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की आम्हाला आमचा शेतकरी हा शेती करत असताना त्याचा दुय्यम धंदा, दुय्यम दुय्यम उद्योग शेती व्यतिरिक्त त्यांनी करावेत आणि ते कोणते करावे, काय करावे, कसे करावे आणि त्यामुळे त्यांचं आर्थिक उत्पन्न कसं वाढवता येईल याकरता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी मी अध्यक्ष जगद्गुरू तुकाराम महाराज सेवा समिती आपणास आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात यावं आणि ज्या शेतकऱ्यांना पुरस्कार मिळणार आहे त्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवावं याकरता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. धन्यवाद.